शाहू फुले आंबेडकरांचा, अरे तुमचं आमचं नाटक आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की
शिवाजी महाराज की जय. अरे वरती नका
छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचा. अरे तुमचं
शिवस्मारकाच्या ठिकाणी बाया नाचवणाऱ्या मंत्री मोदयांचा.
घडला आणि काय नेमकी आपली मागणी आहे?
काल इथं दहीहंडीचा कार्यक्रम माननीय विद्यमान मंत्री यांनी घेतलेला आहे. खरं म्हणजे कार्यक्रम घेण्याबद्दल आमचं कोणाचंही दुमत नाही आहे. दहीहंडीचा कार्यक्रम व्हायला पाहिजे, आम्ही त्याच भावनेचे आहे. पण ज्या पद्धतीनं नियोजन केलं गेलं आणि ज्या ठिकाणी नियोजन केलं गेलं ह्या दोन गोष्टी इथं चुकीच्या घडलेल्या आहेत. खरं म्हणजे इथं ही जी जागा आहे या जागेवर आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक इथं उभारण्यात येत आहे आणि ह्या जागेवर दहीहंडीचा कार्यक्रम घेणं आणि मुंबईसारख्या ठिकाणून एक बारबालासारख्या महिलांना इथं आणून ते नाचवणं हा निंदनीय प्रकार इथं घडलेला आहे. एकाकडे देशाचे पंतप्रधान मालवण येथे झालेल्या घटनेबद्दल 100 वेळा नतमस्तक होऊन माफी मागता, ह्या देशाची ह्या जनतेची माफी मागता आणि त्यांचाच चेला ह्या जामनेर तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून इथं बायकांना आणून नाचवतो, हे ह्या देशाचं नव्हे, महाराष्ट्राचं नव्हे, तर सगळ्यात पहिले ह्या जामनेर शहराचं दुर्दैव आहे. ह्या जनतेने यांना भरघोस मतानं यापूर्वी निवडून दिलेलं आहे. आज ह्या लोकांना मान खाली, शर्मेनं मान खाली घालायची वेळ आलेली आहे की अशा माणसाने अशा पद्धतीनं अशा या दिवशी असा प्रकार घडवणं हे फार निंदनीय आहे. तर सर्वप्रथम मी त्यांनी ह्या जनतेची माफी मागावी आणि मी प्रशासनाला विनंती करेल की ह्या घटनेच्या बद्दल त्यांनी गुन्हा नोंदवण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
नगरपालिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ चौकामध्ये आणि नियोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या ठिकाणी GM फाउंडेशनच्या वतीने राज्याच्या मंत्र्यांनी या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलेलं होतं. या दहीहंडीचं आयोजन करताना पोलीस प्रशासन असेल किंवा प्रशासनाने त्यांना या व्यतिरिक्त दोन जागा या ठिकाणी सुचवल्या होत्या आणि प्रशासनाने त्या जागा सुचवल्या असताना त्यांना सांगितलं होतं की जर आपण या ठिकाणी हा प्रोग्राम घेतला तर जामनेरकरांचं आणि नागरिकांची फार मोठी गैरसोय होईल, अनेकांना अडचणीचं होईल, आम्हालाही ही व्यवस्था करताना खूप अडचणीचं होईल. पण असं असतानाही या ठिकाणी निव्वळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या ठिकाणी या ठिकाणी ह्या कार्यक्रम ठेवून या ठिकाणी नृत्यांगना नाचवून एक प्रकारे पेशवाईचा हा कुटील डाव या ठिकाणी मंत्री महोदयांनी या ठिकाणी केला. या घटनेचा एक शिवप्रेमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना माझं प्रेरणास्थान सर्व काही मानणारा एक छत्रपतींचा मावळा म्हणून मी या गोष्टीचा निषेध करतो. आणि या ठिकाणी ज्या वेळेला या नृत्यांगनांचा कार्यक्रम झाला त्यावेळेला त्या नृत्यांगनांचे संवाद असतील किंवा त्या नृत्यांगना ज्या प्रकारे मंत्री महोदयांना खुश करण्यासाठी या ठिकाणी बोलत होत्या आणि त्या ठिकाणचा सर्व माहोल आपण बघितला असेल तो किती अतिशय या महाराष्ट्राच्या संत परंपरेला अध्यात्मेला न शोभणारा असा हा प्रकार होता. यापेक्षाही कठीण विषय असा होता की हा प्रोग्राम सुरू होण्याच्या आत या ठिकाणी त्यांच्याच आयोजकामधील एका कार्यकर्त्याला गंभीर दुखापत झाली. म्हणजे दहीहंडी लावताना त्या ठिकाणी दुखापत झाली आणि तो कार्यकर्ता ICUमध्ये भरती असताना सुद्धा या ठिकाणी तो कार्यकर्ता आपल्या वेदना, आपल्या असह्य वेदना त्या ICUमध्ये भोगत असताना या ठिकाणी मंत्री महोदय आपला कार्यक्रम पूर्ण करण्याच्या तयारीमध्ये होते. या सर्व घटनेचा मी या ठिकाणी निषेध करतो. तसंच महायुती सरकारच्या माध्यमातून मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील पुतळा जो ध्वस्त झाला किंवा जे ज्या प्रकारे या ठिकाणी राजकारण महायुतीच्या माध्यमातून शिवप्रेमींच्या भावना दुखावण्याचं या ठिकाणी होत आहे त्याचाही मी या ठिकाणी निषेध करतो. कालच मोदी या ठिकाणी राज्याची माफी मागतात, छत्रपतींच्या पुतळ्याजवळ मी नाक घासतो असं बोलतात आणि त्याच वेळेला त्यांच्याच एक मंत्री महोदय या ठिकाणी छत्रपतींच्या स्मारकाच्या जवळ अशा प्रकारे नृत्यांगनांना नाचवून परत एकदा शिवप्रेमींच्या भावना दुखावण्याचा प्रकार करतो. हे फार निषेधार्थ आहे. या सर्व गोष्टीचा मी निषेध करतो.
मंत्र्यांनी माफी मागावी का, काय सांगाल?
मंत्र्यांनी 100% या ठिकाणी माफी मागावी. या देशाच्या पंतप्रधानांनी त्यांच्या चेलाचपाट्याकडनं जे चुकी झाल्या त्या चुकीबद्दल आणि ते त्या प्रोग्रामला हजर होते त्या पुतळा पडण्याच्या त्या संदर्भात त्यांनी जाहीर माफी मागितली, संपूर्ण भारतवासियांची जाहीर मागितली. किमान नामदार गिरीश महाजन यांना जर खरंच शिवप्रेम असेल आणि खरंच जर ते शिवप्रेमी असतील तर त्यांनी या तालुक्याची नव्हे तर संपूर्ण शिवप्रेमींची या ठिकाणी जाहीर माफी मागावी, छत्रपतींच्या पुतळ्यासमोर त्यांनी नतमस्तक व्हावं एवढं त्या ठिकाणी सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.